Ice cream.
Yummy yummy.
Ice cream. Ice cream.
कसं आहे का आईस्क्रीम?
छान.
चला तर मग लेकीची फरमाईश आहे आईस्क्रीम करायची. तर आज आपण परफेक्ट आईस्क्रीम बेस कसा तयार करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी फुल क्रीम मिल्क घेतलेला आहे, कॉर्नफ्लोअर, साखर, G S M powder, milk powder, खायचा पिवळा रंग. इथं मी बटरस्कॉचचा एक फ्लेवर दाखवणार आहे, त्यासाठी येलो कलर घेतलेला आहे, साय, स्टॅबिलायझर पावडर आणि बटरस्कॉचचे ग्रॅन्युल्स. सुरुवातीला आपण हे जे फुल क्रीम दूध आणलेलं आहे ते एका पातेल्यामध्ये घेऊयात. अजिबात गरम करायचं नाही आहे हे दूध, कसंच कच्चंच वापरायचं आहे. कुठलंही तुम्ही पिशवीचं दूध प्रेफर करू शकता, गोकुळ, अमूल किंवा इतर कुठलंही पिशवीचं दूध. आता आपण ह्याच चमच्याच्या मापाने सगळे इन्ग्रेडियंट्स मोजून घालणार आहोत. दीड चमचा जी एस एम पावडर, एक चमचा गच्च भरून घ्यायचा आहे आणि एक चमचा अर्धा घ्यायचा आहे. अशा प्रकारे बरोबर मोजून ही जी एस एम पावडर घ्यायची आहे. त्यानंतर कॉर्नफ्लोअर सेम दीड चमचा माप घ्यायचा आहे, एक चमचा पहिला गच्च भरून घ्यायचा आहे आणि पुन्हा अर्धा चमचा. मेजर या मेजरमेंटमध्ये अगदी परफेक्ट असा आपला आईस्क्रीम बेस तयार होणार आहे. आता याच चमच्याच्या मापाने मी सात चमचे साखर घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घालूयात. त्यानंतर मिल्क पावडर ही तुम्ही स्किप देखील करू शकता. सेम दीड चमचा मिल्क पावडर मी घेते आहे. यामुळे आणखीन छान असं मऊ टेक्स्चर आपल्या आईस्क्रीमला येतं. आणि यानंतर घालणार आहोत आपण स्टॅबिलायझर. अगदी चिमूटभरच स्टॅबिलायझर वापरायचं आहे. खूप जास्त वापरली तर आपलं आईस्क्रीम चिकट होऊ शकतं, त्यामुळे अगदी चिमूटभरच. आता आपण हे सर्व या दुधामध्ये मिक्स करून घेऊयात आणि बारीक गॅसवरच आपण याला आता उकळी आणणार आहोत. एकच उकळी आणायची आहे आणि सतत हे असं ढवळत राहायचं जेणेकरून खालून हे करपणार नाही किंवा त्यामध्ये गुठळ्या देखील होणार नाहीत. एकदा का हे इन्ग्रेडियंट्सचं माप अचूक जमलं आणि परफेक्ट आईस्क्रीमचा बेस तयार झाला की आपण त्यापासून वेगवेगळे फ्लेवर्स देखील तयार करू शकतो. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यावर आपण प्लास्टिक बॅगमध्ये घालणार आहोत आणि अशा प्रकारे हे रबराने व्यवस्थित पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे अगदी सात ते आठ तास. हे बघा, हे दुसऱ्या दिवशी सात ते आठ तास झाल्यानंतर अशा प्रकारे घट्ट आपल्याला दिसेल. आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं असंच रूम टेम्परेचरला ठेवूयात. हा जो आपला आईस्क्रीमचा बेस आहे तो मी आता एका मोठ्या पातेल्यामध्ये घेते आहे. तुम्ही बघू शकता याची क्वांटिटी आता किती आहे आणि आपण ब्लेंड केल्यावर याची क्वांटिटी किती होणार आहे. यामध्ये आता आपली रोजच्या दुधावरची जी साय असते ती मी घालणार आहे आणि ब्लेंडरच्या साहाय्याने आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं हे कंटिन्यू ब्लेंड करायचं आहे. ब्लेंडरचा स्पीड थोडासा कमी जास्त करत आपल्याला हे ब्लेंड करून घ्यायचं आहे. ही रेसिपी मला माझ्या आईने शिकवलेली आहे आणि हा एक परफेक्ट आईस्क्रीमचा बेस आम्ही नेहमी तयार करतो आणि यापासून वेगवेगळे फ्लेवर देखील तयार करतो, जसं की मँगो फ्लेवर नक्कीच या मँगो सीझनमध्ये केलेलाच आहे. त्यानंतर राजभोग म्हणा, केशर पिस्ता, व्हॅनिला, बटरस्कॉच, कुठलेही फ्लेवर तुम्ही एकाच बेसपासून तयार करू शकता. तुम्ही बघू शकता सुरुवातीला याचं व्हॉल्यूम किती होता आणि आता किती झालेला आहे दहा मिनटानंतर. आणखी एक पाच ते सात मिनटंच आता मी याला ब्लेंड करणार आहे.
आज मी तुम्हाला या बेसपासून बटरस्कॉच आणि vanilla ice cream कसं केलं ते दाखवणार आहे. याआधी मी आपल्या चॅनलवर मँगो आईस्क्रीमची रेसिपी गव्हाचं पीठ वापरून कशी करायची ती देखील रेसिपी अपलोड केलेली आहे. आता हा जो आपला बेस तयार झालेला आहे तो मी दोन डब्यांमध्ये स्प्लिट करते. एकामध्ये व्हॅनिला असेल आणि एकामध्ये बटरस्कॉच. इथे माझ्याकडे जुनेच आईस्क्रीमचे डबे होते, तेच मी इथे यूज केलेले आहेत. सुरुवातीला आपण व्हॅनिला फ्लेवर बघूयात. पहिल्या डब्यामध्ये जो बेस आहे त्यामध्ये मी व्हॅनिला एसेन्स मिक्स केलेला आहे. तर हे या कंपनीचं मी व्हॅनिला एसेन्स इथं वापरलेलं आहे. आता आपण हे अगदी पटकन ब्लेंड करून घेऊयात जेणेकरून हे व्यवस्थित मिक्स होईल. हे बघा, सिम्पल, बेसिक आणि सगळ्यांच्या आवडीचेच व्हॅनिला आईस्क्रीमचा बेस तयार आहे. आता आपण सेकंड फ्लेवर बटरस्कॉचचा करूयात. त्यासाठी या बेसमध्ये खायचा पिवळा कलर घालूयात. लिक्विड कलर किंवा पावडर कलर कुठलाही वापरला तरी चालेल. त्यानंतर बटरस्कॉच इसेन्स आणि आता पुन्हा एकदा पटकन एकदाच ब्लेंड करून घ्यायचं आहे जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होईल. मस्त असा हलका फुलका बटरस्कॉचचा बेस देखील आपला तयार होतो आहे. आता यामध्ये मी थोडेसे ग्रॅन्युअल्स आत्ताच घालणार आहे आणि बटरस्कॉचचे ग्रॅन्युअल्स घातल्यावर अजिबात ब्लेंड करायचं नाही आहे. थोडेसे ग्रॅन्युअल्स आपण वरून देखील घालणार आहोत. वरून घालण्याचं कारण हेच की ग्रॅन्युअल्सचं वजन जास्त असतं, त्यामुळे आपण एकदाच त्या मिश्रणात ॲड केले तर ते डब्यात खालीच जाऊन बसतील. आणि दुसरं कारण म्हणजे थोडंसं डेकोरेशन. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे, पण या पद्धतीने तुम्ही जर आईस्क्रीमचा बेस तयार करून बघाल तर तुमचा आईस्क्रीम एकदम परफेक्टच होणार. आता हे जे दोन फ्लेवर तयार केलेले आहेत ते आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊयात सात ते आठ तासासाठी. याच बेसपासून तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे देखील आईस्क्रीम तयार करू शकता. दुसऱ्या दिवशी बघाल तर आपलं आईस्क्रीम तयार आहे. मस्त असं व्हॅनिला आणि बटरस्कॉच. चला तर मग आता आहे टेस्टिंग टाईम. तुम्हाला मी टेक्स्चर दाखवते आणि माझी कन्या सांगेल तुम्हाला नक्कीच आईस्क्रीम कसं झालं आहे ते. अगदी बाहेरच्यासारखंच आईस्क्रीम तिला हवं होतं कोनमध्ये, त्यामुळे कोन आणला आणि आता हे आईस्क्रीम तिला सर्व करते. कसा बसा व्हिडिओ काढेपर्यंत धीर दिलेले आहे. चला आता आईस्क्रीम कसं झालं आहे ते आपण तिच्याकडनंच ऐकूयात. हां, अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी आणि माझ्या कन्याच्या फीडबॅकसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. कसं झालं आईस्क्रीम?
Mommy. Ice cream.
Yummy yummy.
Ice cream.